एखाद्या चित्रपटाला शोभावी अशी कथा आणि व्यथा परभणी प्रकरणानंतर आपण पाहिलेली आहे. परभणी येथे आपण पाहिलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेले संविधानाची प्रत एका माथेफिरू व्यक्तीने ती तोडलेली होती. खरं तर माथेफिरू म्हणता येत नाही, एका देशद्रोही व्यक्तीने ती प्रत तोडलेली होती. संविधानाची प्रत तोडल्यानंतर गावभर चर्चा होते, परभणीभर चर्चा जाते आणि त्याचे रूपांतर निषेधामध्ये होते आणि या निषेधाच्याच याच्यामध्ये आपण पाहतोय की ते रूपांतर दंगलीमध्ये होते आणि हे रूपांतर दंगली झाल्यानंतर इथे कोम्बिंग ऑपरेशन होतं. तसं आपण पाहिलं असेल, खैरलांजी असेल किंवा अनेक महाराष्ट्रामध्ये घटना घडलेल्या होत्या. या घटना घडल्यानंतर दलितांवर अन्याय अत्याचार झाल्यानंतर इथला दलित आदिवासी शोषित समुदाय निषेध करतो आणि निषेध केल्यानंतर त्यांना कोम्बिंग ऑपरेशनच्या खाली त्यांना डांबल्या जातं आणि यातच अनेकांचे मृत्यू होतात. तसंच सोमनाथ सूर्यवंशी याचा देखील मृत्यू झाला आणि या मृत्यूच्या प्रकरणानंतर आता आपण पाहतोय की नेमकं सर्वोच्च न्यायालय काय म्हणालं, बाळासाहेब आंबेडकर यांनी न्याय कसा मिळवून दिला आणि सोमनाथ सूर्यवंशीची आई या संदर्भात काय बोलली, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर खालचं काळं बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवे नवे व्हिडिओ सामाजिक, राजकीय, आर्थिक अशा विविध घडामोडांवरती आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. तर मी सांगत होतो की परभणीमध्ये दंगल झालेली होती, परभणीमध्ये निषेध मोर्चा निघालेला होता, याचं रूपांतर दंगलीमध्ये झालं आणि सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या LLB ला असलेल्या एका विद्यार्थ्याला या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये बळी ठरावं लागलं. कोम्बिंग ऑपरेशन झालं आणि त्याला त्या पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला आणि सरकारनं सभागृहात देखील सांगितलं की हा मृत्यू जो आहे हा मृत्यू हृदयविकारानं झाला, श्वास कोंडून झाला, त्याला मारहाणीत मृत्यू झाला नाही असा रिपोर्ट देखील आला आणि सरकारने देखील तसं सभागृहामध्ये सांगितलेलं होतं. पण ते त्यानंतर सुरू होते खऱ्या अर्थानं ती लढाई आणि ही लढाई लढतात भारतीय राज्यघटने शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू बाळासाहेब आंबेडकर. बाळासाहेब आंबेडकरांनी हे प्रकरण आपल्या हातामध्ये घेतलं आणि आपण पाहिलं असेल की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या अंतिम विधीला स्वतः बाळासाहेब आंबेडकर उपस्थित राहतात आणि त्यांच्या आईचं दुःख समजून घेतात. खरं तर या आईचा हंबरडा इथल्या व्यवस्थेला कळलाच नाही का? आपण पाहिलं असेल की खैरलांजी प्रकरणामध्ये बाप रडून रडून अश्रू ढाळून गेला, परंतु खैरलांजी प्रकरणामध्ये त्या व्यक्तीला न्याय मात्र मिळाला नाही. आपली मुलगी, मुलगा, बायको हे अख्खं कुटुंब या अन्याय अत्याचारामध्ये बळी जातं आणि त्या ठिकाणी भोतमांगे यांना न्याय मिळत नाही. आणि खैरलांजी ते परभणी हा प्रवास जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की इथला दलित आणि आदिवासीचं जगणं हे खऱ्या अर्थानं किड्या मुंग्याचं आहे का, त्यांच्या जगण्याला काही अर्थ नाही का, असे अनेक प्रश्न आपल्या समोर पडतात. आणि सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू होतो, पण सरकार वेगळंच बयान देतं आणि मीडियामध्ये वेगळी चर्चा होते. परंतु आपण पाहिलं असेल की मुंबई खंडपीठाच्या उच्च न्यायालयानं अर्थात औरंगाबाद खंडपीठानं असं म्हटलेलं आहे की या पोलीस प्रशासनावरती किंवा पोलीस कर्मचाऱ्यावरती गुन्हे दाखल करा, ज्यांच्या हाणामारीने, ज्यांच्या मारामारीने खरं तर या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सोमनाथ सूर्यवंशी याचा बळी गेला. लॉचा विद्यार्थी असलेला सोमनाथ आणि त्याच्या आईचा हंबरडा इथल्या व्यवस्थेला कळला नाही, ऐकूही गेला नाही, परंतु धावून आले बाळासाहेब आंबेडकर. आपल्या लक्षात येईल की एखाद्या चित्रपटाला शोभावी अशी ही कथा आहे. स्वतः कोर्टामध्ये उभं राहून काळा कोट घालून आपल्या या खरं तर न्यायाची भूमिका, न्यायाचा वारसा असलेले बाळासाहेब आंबेडकर या आपल्या आईला, या आपल्या ताईला न्याय मिळवून देतात. आणि मग सोमनाथच्या आईची प्रतिक्रिया नेमकी काय असते, तर त्या म्हणतात की खरं तर प्रत्येक बहिणीला असा भाऊ भेटावा जो की तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील आणि आपल्या मुलाला न्याय दिल्याबद्दल ती खरं तर पोलीस प्रशासनावर ज्या पद्धतीने त्या म्हणतात की पोलीस प्रशासनाने माझ्या मुलाला बेदम मारहाण करून त्यांना त्याचा खून केला आणि खून करून सरकार देखील खोटं बोलतंय आणि ती खरं तर बाळासाहेब आंबेडकर आणि वकील संघाचे आभार त्या मानतात आणि त्या पुन्हा एकदा आपल्या मुलाच्या आठवणीत ढसाढसा रडायला लागतात. दलित, आदिवासी किंवा शोषित लोकांचं हे जगणं खरं तर एखाद्या चित्रपटामध्ये मांडावं आणि शोभावी अशी ही कथा आहे, परंतु हे वास्तव आज स्वातंत्र्याच्या 76 वर्षानंतरही आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मग हेच वास्तव बघत असताना मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठ, औरंगाबाद खंडपीठ, अर्थात आपण आता पाहिलं असेल की ज्या खंडपीठाने ही माहिती दिलेली आहे त्या खंडपीठाने न्याय दिलेला आहे आणि हाच न्याय कायम ठेवावा म्हणून सर्वोच्च न्यायालयामध्ये सरकार जेव्हा गेलं तेव्हा हाच निर्णय कायम ठेवावा असा आदेश देखील सर्वोच्च न्यायालयाने दिला. सरकार सर्वोच्च न्यायालयात गेलं की हा जो मृत्यू आहे हा नैसर्गिक आहे आणि याच्यावर बाळासाहेब आंबेडकर म्हणतात की यासह डॉक्टरांना म्हणजे पोलीस प्रशासनासह डॉक्टर देखील याच्यामध्ये आरोपी करा आणि सरकार तर आधीच आरोपी आहेत, या तिघांवरही सोमनाथची आई आरोप करते आणि बाळासाहेब आंबेडकर देखील म्हणतात की तिन्ही जे आहेत ते आरोपी आहेत. इथलं पोलीस प्रशासन असेल किंवा सरकार असेल किंवा आपण पाहिलं असेल की ज्या डॉक्टरांनी हे अहवाल दिले, जे रिपोर्ट दिले ते डॉक्टर देखील याच्यात दोषी आहेत असं मत बाळासाहेब आंबेडकर आणि सोमनाथ सूर्यवंशीची आई मांडते. म्हणजे एकूणच काय तर या सर्व प्रकरणामध्ये उच्च न्यायालय सांगते की 7 दिवसाच्या आत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा, परंतु गुन्हे दाखल होत नाही आणि सर्वोच्च न्यायालय देखील तसाच आदेश देते. आता खरं तर पाहण्यासारखं हे असणार आहे की खरंच या गुन्हेगारावरती गुन्हे दाखल होतील का आणि नेमके गुन्हे दाखल करणार आहेत का, का पुन्हा एकदा कोर्टाचा अवमान करणार आहेत आणि याच्यावर सर्वोच्च न्यायालय नेमकी काय प्रतिक्रिया देतं किंवा काय याची दखल घेते हे खरं तर पाहण्यासारखं असणार आहे. सुप्रीम कोर्टाने जो दिलेला निर्णय आहे, सुप्रीम कोर्टात स्वतः बाळासाहेब आंबेडकर लढतात या केसच्या विरोधामध्ये, या केसच्या लढ्यामध्ये न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या अनेक सहकारी वकिलांसह बाळासाहेब आंबेडकर लढतात आणि या लढ्यातून ते खरं तर सर्वोच्च न्यायालयात जाऊन देखील सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळवून देतात. विजयाताई सूर्यवंशी यांनी दिलेली प्रतिक्रिया आणि त्यांनी फोडलेला हंबरडा इथल्या प्रत्येक माणसाचा खरं तर काळजाचा, खरं तर ज्या पद्धतीने काळजाला भिडणारा हा आवाज आहे, परंतु इथल्या दगडासारख्या शासन व्यवस्थेला आणि गेंड्याचं कातडं पांघरलेल्या शासन व्यवस्थेला मात्र हा आवाज गेला नाही असं आपल्याला सांगता येते. आणि मग याच्यातून आपल्या लक्षात येतं की सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय हा अंमलात आणला जातो का आणि खरंच राज्य सरकार या लोकांवरती गुन्हे दाखल करतं का हे पाहण्यासारखं असणार आहे. परंतु तत्पूर्वी आपल्याला सांगता येतं, जेव्हा जेव्हा न्यायासाठी लढाई होते तेव्हा तेव्हा कोम्बिंग ऑपरेशन होतात आणि यातून बऱ्याच जणांचे बळी जातात. सोमनाथ सूर्यवंशी फक्त एक उदाहरण आहे. असे अनेक बळी खरं तर इथे गेले असतील, ते आपल्यापर्यंत आले नसतील आणि असे अनेक बळी गेलेले आहेत. इथला भटका असेल, इथला भटका समुदाय असेल किंवा वाडी तांड्यावर राहणारा आदिवासी असेल, या सर्व समुदायाला आजही आपण पाहतो भटक्यांना चोराचीच उपाधी दिली जाते, त्यांना चोर म्हणून संबोधलं जातं. ज्यांना आजही घर नाही, आधार कार्ड नाही, ज्यांना ठाव ठिकाणा नाही आणि हक्काचा कुठलाच ठिकाणा नसलेल्या अशा भटक्या लोकांचं स्वातंत्र्याच्या 76 वर्षानंतरही त्यांची भटकंती सुरू आहे. असे अनेक भटके हे खरं तर अशा प्रकारे सोमनाथ सूर्यवंशीसारखे बळी गेले असतील, त्यांची दखलही आपल्यापर्यंत कोणी घेतलेली नसेल. आणि अशा पार्श्वभूमीवर 76 वर्षानंतर एखाद्या व्यक्तीचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू होतो आणि त्याच्या पोलिसांच्या मारहाणीतून मृत्यू होतो, ही खरं तर या स्वातंत्र्याला देखील लाजवणारी बाब आहे. आणि म्हणून आता पाहण्यासारखं असणार आहे की ज्या पद्धतीने उच्च न्यायालयाचा निर्णय सरकारनं पाळला नाही आणि या लोकांवर गुन्हे दाखल केले नाही, आता असाच निर्णय सर्वोच्च न्यायालयाचा ते पाळतील का आणि गुन्हे दाखल होतील का हे खरं तर पाहण्यासारखं असणार आहे. परंतु ज्या पद्धतीने बाळासाहेब आंबेडकरांनी न्याय मिळवून दिला, खरं तर राजकारण न करता, मताचा विचार न करता, मतपेट्याकडे न पाहता एका सामान्य आईला न्याय मिळवून दिल्यामुळे खरं तर बाळासाहेब आंबेडकरांचं अनेक स्तरातून कौतुक होताना आपण पाहतोय. धन्यवाद.